हाय हॅलो नमस्कार. चला चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर पंजाबी style छोले मी आज बनवणार आहे. त्यासाठी मी छोले रात्रभर पाण्यामध्ये गरम करून गरम पाण्यात ठेवलेले होते. तर आता ते रात आठ ते नऊ तास ठेवले आणि मी छोले टाकले आणि बोट बुडून टाकले. त्याचे एवढंच पाणी टाकायचं की छोले सगळे आपले बुडतील. जास्त पण पाणी टाकायचं नाही, कारण जेणेकरून आपल्याला तेच ग्रेव्हीमध्ये यूज करायचं आहे पाणी. तर आपण आता कुकरचं झाकण लावून छोले कुक करण्यासाठी ठेवूया. तर तर आता ग्रेव्ही बनवूया. तर खूप जास्त तळून आपण कांदा टमॅटो तळून त्याची ग्रेव्ही बनतो, त्यांना ऑइल पण जास्त असतं. तर चला आता आपण टमॅटो शिजवून ग्रेव्ही बनवूया, ज्या जेणेकरून त्याचा आंबटपणा पूर्ण जाईल. तर टमॅटो शिजवून घेतलेला आहे. टमॅटो कितीही तळा कितीही शिजा शिजवा, त्याच्यावरचं छिलकं हे काहीही शिजणार नाही, जे आपण त्याला आपल्या हाताच्या सहाय्यानंच काढावं लागेल. तर असं अशा प्रकारे मी टमॅटोचं छिलकं काढत आहे. आणि तुम्हाला सांगू का, लाल कलर येण्यासाठी तुम्ही जर अर्धं बीट वापरलं तर सगळ्यात उत्तम. माझ्याकडे बीट उपलब्ध नव्हतं म्हणून मी टोमॅटोचा वापर केला. बीट पण वापरू शकता, वापरू शक म्हणजे शंभर टक्केच वापरा, जेणेकरून तुमची भाजीमध्ये एकदम कलर असा रेड कलर येईल, हॉटेल स्टाईल दिसेल. खायला खायला काही नाही पण हॉटेल स्टाईल दिसेल. तर बघा टमॅ अशा प्रकारे छिलकं का टमॅटोचं काढत आहे. आणि ह्याची आता आपण पेस्ट बनवून घेऊया. एकदम पातळ अशी ग्रेव्ही स्टाईल पेस्ट बनवायची आहे, एकदम पाणी न यूज करता. बघा मी अशा प्रकारे रेड पुरा रेड झालेला आहे. आणि आता आपण प्याज आणि अद्रक एका ह्यानं मिक्सरमध्ये पिसून घेऊया. ह्याची पण पेस्ट एकदम बारीक अशी करायची. कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल क वाप तेलाचा कमी वापर करून मी म्हणजे छोले बनवायला शिकवणार आहे तुम्हाला. दिसायला जरी छान नसले तरी टेस्टी खूप आहे. त्यात जिरी मोहरी आणि थोडंसं काळी मिरी आणि काळी लवंग म्हणतात आमच्याकडे, ते टाकलेले थोडं परतून घेतलं. कांद्याची पेस्ट टाकली. काही जण ह्याच्यामध्ये काजूचा यूज करतात पेस्ट करताना, पण काजू गरम आहे, काजूमध्ये गरमी आहे, त्याच्यामुळे जे म्हणजे असं प्रेग्नेंट लेडीज आहेत किंवा ज्यांना गरमीचा त्रास होतो अशांना काजू यूज करू नये. तर मसाला पण मी खूप कमी प्रमाणात यूज करते. हल्दी पावडर एका मी कपमध्ये घेते छोट्याशा स्पूननं. गरम मसाला, व्हेज गरम मसाला यूजचा ते पण थोडंसं टाकत आहे.
जास्त मी मसाला यूज करत नाही, मी घरी बनवते. हे घरी बनवलं माझ्या मम्मीनं काळं तिखट, आमच्याकडे काळं तिखट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. हे मिरची पावडर आणि थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकून त्या मसाल्यांची पेस्ट बनवून घेऊया आपण. तर पेस्ट ह्यासाठी बनवायची की जेणेकरून त्या मसाल्यामध्ये गुटळ्या होऊ नये. तर अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि हे तोपर्यंत हे आपण कांदा छानपैकी परतला, कांद्याची पेस्ट आणि त्याच्यामध्ये टाकून बघा किती नॅचरल प्रकारे रेड दिसतं. तर अशा प्रकारे हे स्लरी थोडीशी ढवळून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत ह्याला थोडं हलवायचं. आणि आता टमॅटोची पेस्ट, जर आपण टमॅटो तेलामध्ये तळून घेऊन मिक्सरमध्ये ग्रेव्ही केली असती तर एवढा रेड एवढी रेड ग्रेव्ही आली नसती. तर आता आपण शिजवून ग्रेव्ही केली. आणि जर केव्हाही लक्षात ठेवायचं, तुम्ही छोलेची सब्जी बनवताय आणि ते सब्जी पातळ होते, तर त्याचं कारण असं की त्याच्यामध्ये आपण असं घट्ट होण्यासाठी काय टाकलेलं नाही, मग त्यातले थोडे छोले ठेवायचे, एक म्हणजे अर्धी वाटी ठेवायची, त्याला पिसून घ्यायचं मिक्सरमध्ये बारीक आणि त्याची पेस्ट करून ह्या भाजीमध्ये टाकायची. बघा किती छान प्रकारे असं ग्रेव्ही आलेली आहे. आणि तुम्ही जर ही छोले आणि बीट जर मिक्स एकत्र मिक्स करून मिक्सरमध्ये काढलं तर आणखी अतिउत्तम, ते जास्त रेडपणा सब्जीमध्ये येतो. ग्रेव्ही पण खूप अशी हॉटेल स्टाईल दिसती. बघा खूप छान अशा प्रकारे त्याच्यात आता पाणी ओतूया आपण गरजेप्रमाणे आणि ह्याला नंतर एकदा असं हलवून घेऊया. आपण छोले मिक्सरमध्ये काढून टाकल्यामुळे जरा छोलेचं कलर जरासा थोडासा व्हाईट आलेला आहे, पण टेस्ट खूप छान टेस्ट आणि नॅचरल टेस्ट आहे. आता हे पकण्यासाठी म्हणजे शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं. तर कुठलाही पदार्थ शिजण्यास ठेवण्यासाठी ठेवला तर त्याच्यामध्ये मीठ टाकावं, कारण तो पदार्थ पटकन शिजतो आणि त्याच्या म्हणजे एकदम आतल्या भागापर्यंत मीठ पोचतं. छान असं तेल वरती लागलेलं आहे याच्यामध्ये पण, आणि ग्रेव्ही पण असं नॅचरल स्टाईल ग्रेव्ही झालेली आहे. तर आपण जे छोले कुक करून घेतलेले आहे ते छोले टाकूया.
मी छोले टाकलेले आहेत. सब्जीमध्ये जास्त ग्रेव्हीही नसावी आणि छोलेही नसावे अशा प्रमाण करून मी छोले टाकलेले आहेत. तर बघा एकदम थिकनेस पण किती छान आहे सब्जीची. सब्जी पातळी.